मित्रांनो, यावर्षी पावसाने मस्तच हजेरी मारली आहे. जवळजवळ पावसाने त्याचा स्वभावच बदलला आहे. मला आठवतो तर या पावसातलं माझ्या स्मरणातलं तो एकच चित्रपट, कारण वातावरणच इतकं रोमांचक झालं आहे. तुम्हालाही आठवतं का पावसातलं ते एक गाणं?
रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी।
बहुधा ते गाणं सगळ्यांच्याच आवडीचं आहे. नमस्कार मंडळी, मी आहे अंबरनाथकर स्मिता भोसले. आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मराठी पाऊल पडते पुढेमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या आठवड्यामध्ये गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीचा उपवास असल्यामुळे नॉनव्हेज बनवू शकले नाही. या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हलवा फ्राय, कोळंबी फ्राय आणि प्रॉन्स मसाला माझ्या पद्धतीचे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी मॅरिनेट करण्यासाठी काश्मीरी पावडर, लाल तिखट, हळद आणि धणा पावडर वापरले आणि चवीपुरतं मीठ. स्वयंपाक करताना मी जास्त मसाल्यांचा वापर करत नाही, जे आपले बेसिक घरातले मसाले आहेत तेच मी वापरते. मॅरिनेट करण्यासाठी इथे मी आता कोळंबी आणि हलवा अर्धा तासासाठी ठेवून देणार आहे. फिश मॅरिनेट होईपर्यंत इकडे मी प्रॉन्स मसाला करून घेते. प्रॉन्स मसाल्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि भरपूर कोथिंबीर असे सामग्री घेतली आहे. मी आता घरातले बेसिक मसालेच वापरणार आहे. भरपूर मसाल्यांचा उपयोग मी जेवणात करत नाही. बेसिक मसाल्याने सुद्धा एक सुंदरच रंग आला. आता मी याच्यात कोळंबी घालून त्याला चांगलं परत वाफेवर शिजवणार आहे.
नुसत्या वाफेवर शिजवलेली ही कोळंबी फारच सुंदर दिसते आणि नुसती सुंदर दिसत नाही आहे, पण कोळंबीला एक वेगळाच रंग आलेला आहे. ही कोळंबी एका रेस्टॉरंटसारखी खमंग आणि चविष्ट झालेली आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि अशा वेळी फ्राय आणि तिखट हे खाण्याचं मज्जाच वेगळी असते आणि स्पेशली जेव्हा ते नॉनव्हेज असेल तर वाह.
फिश फ्राय करण्यासाठी इकडे मी तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स घेतलेला आहे. तव्यावर तेल चांगलं गरम झाल्यानंतर सर्व हलवा फिश आणि प्रॉन्स फ्राय करून घेणार आहे. तेल चांगलं गरम करून घेतल्यामुळे आणि मीडियम टू लो गॅस ठेवल्यानंतर
आपली फिश ती चांगली फ्राय होते, जास्त तळली जात नाही किंवा तव्याला लागतही नाही किंवा चिकटतही नाही. माझा हा विश्वास आहे, जेव्हा स्वयंपाक करत असताना आपलं मन जर प्रसन्न आणि आनंदित असेल तर साधा वरणभातसुद्धा चविष्ट लागतो. मग इथे तर नॉनव्हेजचा बेत आहे. वा, क्या बात आहे. प्रॉन्स मसाला, हलवा फ्राय, कोळंबी फ्राय काय खमंग आणि सुंदर दिसते, बघूनच पोट भरलं. माझ्या किचनमध्ये एक छोटासा ट्रान्झिस्टर आहे. जेव्हा केव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी त्याच्यामधली जुनी गाणी नक्कीच ऐकते. तेव्हा आजच्या व्लॉगचा शेवटसुद्धा मी त्याच सुंदर गाण्याने करते. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. खा, पी आणि मजेत राहा.